हा निवेदनच द्यायचं.
आम्हाला प्रॉब्लेम येतो.
पक्षाचा, महाराष्ट्राचा बुलंद आवाज शरद पवार, शरद पवार. शेतकऱ्यांना हक्काचं पाणी मिळालंच पाहिजे. शेतकऱ्यांना हक्काचं पाणी मिळालंच पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा विजय. शरद पवार. महाराष्ट्राचा बुलंद आवाज शरद पवार, शरद पवार. शेतकऱ्यांना हक्काचं पाणी मिळालंच पाहिजे. शेतकऱ्यांना हक्काचं पाणी मिळालंच पाहिजे.
ताई, काय सांगाल, आज तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं, नेमकी काय मागणी आहे तुमची?
आत्ताच आम्ही धरणगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना एक निवेदन दिलं आहे. गिरणा धरणातून काल अ, साधारण पंधराशे क्युसेक्स पाणी सोडण्याचा जिल्हाधिकाऱ्यांनी निर्णय घेतला. इतिहासात पहिल्यांदाच अशी घटना घडली आहे की कालवा समितीची कुठलीही बैठक झालेली नसताना जिल्हाधिकाऱ्यांनी हा निर्णय घेतला आहे आणि त्याच्यामुळे आम्हाला असं वा- आणि हा निर्णय हा फक्त चाळीसगाव तालुक्याच्या एम I D सीसाठी घेण्यात आला आहे, जेव्हा की ह्या अ, गिरणा धरणाचं जे पाणी आहे ते आमच्या धरणगाव तालुक्यापर्यंत येऊन अ, आमचा तालुका सुजलाम सुफलाम होऊ शकतो. जर त्याच्यात अजून पाचशे क्युसेक्स पाणी अ, सोडण्याचा निर्णय सरकारने घेतला तर एक एक आवर्तन सोडून आमची पिकं आज वाचू शकतात. शेतकरी खूप हवालदिल असताना एम I D सीसाठी हा निर्णय घेणं, अ, अ, भाजप सरकार हे शेतकऱ्यांच्या विरोधात आहेच, त्यांची भूमिका ही शेतकरी विरोधी आहेच, मात्र प्रशासनानेही शेतकऱ्यांना मारणी घालण्याचं काम केलं आहे. प्रशासनाने आमच्याबाबत म्हणजे शेतकऱ्यांच्या बाबत सहानुभूतीपूर्वक विचार करावा अशी आमची विनंती आहे आणि आमची ती विनंती मान्य झाली नाही आणि आमच्या तालुक्याला पाणी जर दोन हजार क्युसेक्स पाणी सोडण्यात आलं नाही तर यापुढे आम्ही आमरण उपोषणाला बसू, एवढा इशारा आम्ही या माध्यमातून प्रशासनाला आणि शासनाला देऊ इच्छितो.
ताई, तुमचं नाव आणि पद.
कल्पिता पाटील, माजी युवती जिल्हाध्यक्ष.